सौंदर्य तज्ञ सखींचा लोकमत ब्युटी अवॉर्ड देऊन झाला गौरव. दोन हजार तेवीसच्या लोकमत ब्युटी अवॉर्डच्या कोपरगावच्या सुनीता खैरनार ठरल्या मानकरी. घरदार, चूल आणि मूल सांभाळून सौंदर्य क्षेत्रात कार्य करणाऱ्या सत्कारमूर्तींचा झाला गौरव. आपलं व्यक्तिमत्व चांगलं दिसण्यासोबत व्यक्तिमत्व चांगलं घडावं यासाठी कष्ट घेणाऱ्या सौंदर्य तज्ज्ञांचा सन्मान लोकमत सखी मंचतर्फे करण्यात आला. गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नंदनवन लॉन इथं हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये नगर जिल्ह्यातील बेचाळीस सखींची यासाठी निवड करण्यात आली होती. त्यापैकी कोपरगावच्या सुनीता खैरनार या देखील होत्या. सुनीता खैरनार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये फ्रीलान्स मेकअप आर्टिस्ट म्हणून कामाला सुरुवात केली होती. या क्षेत्रात त्यांची पंचवीस वर्षांची कारकीर्द झाली आहे. दोन हजार पाचमध्ये एका छोट्याशा जागेत त्यांनी आपलं ब्युटी पार्लर सुरू केलं होतं. आता त्यांनी या ब्युटी पार्लरचा एक मोठं विश्व उभं केलं आहे. सौंदर्य क्षेत्रात एक तज्ज्ञ म्हणून त्या सध्या वावरत आहेत. लोकमतनं त्यांचा केलेला हा सन्मान आपल्याला गौरवशाली असल्याचं त्यांनी सांगितलंय. या पुरस्काराबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करून लोकमत ग्रुपचे आभार मानलेत.
मी सुनीता सुनील खैरनार, कोपरगाव येथील रहिवासी आहे. माझं Nita's beauty salon, makeup academy, makeup studio and academy आहे. मी या क्षेत्रात तेवीस वर्षापासून आहे. अतिशय संघर्षातून मी माझं पार्लर, माझा हा व्यवसाय उभा केला आहे. आज या माझ्या व्यवसायाची मी अतिशय मेहनतीने हा व्यवसाय केला आहे. हा ह्या मेहनतीची माझ्या लोकमतनी दखल घेतली याचा मला प्रचंड अभिमान वाटतोय आणि आनंद होतोय. मला हा पुरस्कार मिळाला आहे याचा मला अतिशय आनंद होतो. मी लोकमतची खूप खूप आभारी आहे. महिलांसाठी माझा हाच संदेश असेल की हे क्षेत्र खूप आपल्या करिअरच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि खूप सेफ आहे. तुम्ही चार भिंतीत तुमचा हा व्यवसाय करू शकता. शून्यातून सुद्धा तुम्ही हे क्षेत्र म्हणजे शून्यातून तुम्ही उभं राहू शकता. याला असं काही फार तुम्हाला भांडवल लागतं का काय, असं काहीही नाही. तुमच्यात कला असेल, तुमच्या कलागुण, तुमच्यात तेवढे पोटेन्शियल असेल तर तुम्हाला नक्कीच वाव मिळतो ह्या क्षेत्रात आणि तुम्ही नक्की यशस्वी होता. प्रामाणिकपणे कष्ट केले तर तुम्हाला ह्या क्षेत्रातले दारं सत्ताड उघडे असतात. तुम्हाला यशापासून कोणीही रोखू शकत नाही. मी हे सांगेन. मी माझं हे ब्युटी क्षेत्रातलं सगळं शिक्षण मुंबई येथे केलेलं आहे. मी माझं हे सर्व शिक्षण मुंबई येथे केलेलं आहे. यातली मी एक इंटरनॅशनल डिग्री स्किनची सिडेस्को म्हणून ती मी मुंबईतच घेतलेली आहे. यात मेकअपसाठी मी दुबई येथून मेकअप आर्टिस्टचा हा कोर्स करून आलेले आहे. माझं सर्व शिक्षण मुंबईत झालेलं आहे. यापुढचंही शिक्षण मी मुंबईतच घेत आहे. लेझर आहे, विविध प्रकारचे नवीन नवीन टेक्निक्स आहेत. मी हायड्रा फेशियल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी शिकत आहे आणि करते.
माझं स्वप्न आहे की जास्तीत जास्त मी ह्या महिलांना स्वतःच्या स्वावलंबी बनवण्यासाठी माझ्या अकॅडमी अकॅडमीतलं मी त्यांना चांगले दर्जेदार शिक्षण द्यायचं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं, हेच हे माझं ध्येय आहे आणि यापुढेही मी त्यासाठी प्रयत्न प्रयत्न करत आहे.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Ahmednagar.